नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कठोर शिक्षेची तरतूद असलेलं बालगुन्हेगार कायदा सुधारणा विधेयक राज्यसभेत मंजूर. वयोमर्यादा अठरावरून सोळावर आणण्याचा मार्ग मोकळा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या रशिया दौऱ्यावर. दोन्ही देशात महत्त्वपूर्ण करार होण्याची शक्यता. मुंबईतल्या धोकादायक आणि जुन्या इमारतींचा पुनर्विकास करण्यासाठी प्रचलित पद्धतीनुसारच कार्यवाही, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. आणि छगन भुजबळ यांच्याशी संबंधित एकशे दहा कोटी रुपयांच्या मालमत्तेवर सक्तवसुली संचालनालयाची जप्तीची कारवाई, आपला संबंध नाही, भुजबळांचं स्पष्टीकरण. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. राज्यसभेनं काल बालगुन्हेगार कायदा सुधारणा विधेयक संमत केलं. या विधेयकातल्या तरतुदीनुसार बालगुन्हेगारांची वयोमर्यादा अठरावरून सोळावर आणण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. राज्यसभेत काल महिला आणि बालविकास मंत्री मनेका गांधी यांनी हे विधेयक मांडलं. या विधेयकावर सदनात सर्व पक्षातल्या सदस्यांनी आपापली मतं मांडली. या चर्चेला मनेका गांधी यांनी उत्तर दिल्यानंतर विधेयकात कोणत्याही सुधारणा न सुचवता ते मंजूर करण्यात आलं. डाव्या पक्षांच्या सदस्यांनी या विधेयकाला विरोध दर्शवला. लोकसभेनं हे विधेयक यापूर्वीच संमत केल्यामुळे लवकरच नवा कायदा अस्तित्वात येईल. निर्भया बलात्कार प्रकरणातल्या अल्पवयीन गुन्हेगारांची शिक्षा रविवारी संपल्यानंतर बालगुन्हेगाराची वयोमर्यादा सोळावर आणण्यासंबंधी कायदा त्वरित व्हावा अशी मागणी समाजातल्या सर्वच स्तरातून होत होती. हे विधेयक संमत झाल्यानंतर या सर्व संस्था आणि संघटनांनी समाधान व्यक्त केले. लोकसभेत काल सकाळी दिल्ली क्रिकेट संघटनेतल्या कथित गैरव्यवहार प्रकरणी वित्तमंत्री अरुण जेटली यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करत काँग्रेस सदस्यांनी घोषणाबाजी केली. दुपारनंतर मात्र सदनाचं कामकाज सुरळीत चालू झालं. दरम्यान संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा अखेरचा दिवस असून संरक्षण आणि अर्थविषयक विधेयकांबाबत आज चर्चा होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दोन दिवसांच्या रशिया दौऱ्यासाठी रवाना होणार आहेत. या दौऱ्यात ते भारत रशिया शिखर परिषदेत सहभागी होणार असून दोन्ही देशांमध्ये पूर्वापार असलेले संबंध अधिक दृढ करण्यावर भर देणार आहेत. या दौऱ्यात विज्ञान, तंत्रज्ञान, ऊर्जा, संरक्षण तसंच व्यापारासंदर्भात अनेक करार होण्याची शक्यता असल्याची माहिती परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी दिली आहे. देशाची हवाई सुरक्षा मजबूत करण्याच्या दृष्टीनं कामोव दोनशे सव्वीस टी जातीची दोनशे हेलिकॉप्टर खरेदी करण्याचा करार, कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्पाच्या पाचव्या आणि सहाव्या टप्प्यासाठी तसंच आंध्र प्रदेशात आणखी सहा परमाणू संयंत्र बसवण्यासंदर्भातही करार होण्याची शक्यता आहे. याशिवाय तीन अब्ज अमेरिकी डॉलर्सचा संयुक्त कोष स्थापन करण्यावरही या दौऱ्यात चर्चा अपेक्षित आहे. या कोषाचा वापर नॅनो तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी करण्यात येईल. या दौऱ्यात रशियातल्या उद्योजक आणि व्यापारी प्रतिनिधी मंडळाची भेटही मोदी घेणार आहेत.
राज्यातल्या कारागृहांची स्थिती सुधारण्यासाठी पोलीस भरतीबरोबरच तुरुंग कर्मचाऱ्यांचीही भरती करून सध्या कमी असलेला कोटा तातडीनं पूर्ण केला जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत केली. मुंबईतल्या धोकादायक आणि मोडकळीला आलेल्या जुन्या इमारतींचा पुनर्विकास करताना प्रचलित मार्गदर्शक कार्यपद्धतीनुसारच कार्यवाही केली जाईल, तसंच राज्य सरकार भाडेकरूंच्या पाठीशी आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. ज्या साखर कारखान्यांनी ठरल्यानुसार एफ आर पी दिली नाही त्यांचे गाळप परवाने दोन ते तीन दिवसात रद्द केले जातील अशी स्पष्ट भूमिका सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सदनात मांडली. राज्य सहकारी बँकेच्या आर्थिक नुकसानाबाबत सुरू असलेली चौकशी मे दोन हजार सोळापर्यंत पूर्ण करून दोषींवर कारवाई करण्यात येईल अशी ग्वाही पाटील यांनी विधानसभेत दिली. भूविकास बँकेकडून कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना व्याजमाफी देण्याबाबत सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल असंही पाटील म्हणाले. ठाणे शहरानजीक असलेल्या दिघा गाव परिसरात अनधिकृत बांधकामावर होत असलेली कारवाई थांबवावी असे आदेश विधान परिषदेचे उपसभापती वसंत डावखरे यांनी राज्य सरकारला दिले. मंत्रालय आणि विधानभवन यासारख्या महत्त्वाच्या सरकारी कार्यालयांचं स्ट्रक्चरल आणि अग्निशमन यंत्रणेचं ऑडिट करावं असे निर्देश विधानसभेचे विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी काल विधान परिषदेत राज्य सरकारला दिले. डाळींसह जीवनावश्यक वस्तूंच्या भाववाढीबाबत काल विधान परिषदेत विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्याशी संबंधित एकशे दहा कोटी रुपयांची मालमत्ता काल सक्तवसुली संचालनालयानं जप्त केली. मनी लॉन्ड्रिंग अर्थात काळा पैसा पांढरा करण्याला प्रतिबंध घालणाऱ्या कायद्यातल्या तरतुदीनुसार ही कारवाई करण्यात आल्याचं संचालनालयानं म्हटलंय. पश्चिम उपनगरातल्या वांद्रे आणि सांताक्रूज इथल्या या दोन मालमत्ता असून भुजबळ कुटुंब संचालित प्रवेश कन्स्ट्रक्शन या कंपनीच्या नावावर आहेत. या संदर्भातली ही तिसरी कारवाई आहे.
या बाबतीमध्ये मला असा खुलासा करायचा आहे
दरम्यान या मालमत्तेशी आपला संबंध नसल्याचा खुलासा भुजबळ यांनी काल नागपूर इथं विधानभवन परिसरात केला.
की या दोन्ही मालमत्ता ज्या आहेत
आरोपांबाबत न्यायालयीन चौकशी पूर्ण करावी, आपण त्यासाठी सहकार्य करू असंही ते म्हणाले.
या मुंबई शहरामध्ये जुन्या इमारती ज्या पडायला झालेल्या आहेत त्याचं पुनर्बांधणी करण्याची जी स्कीम आहे, रिकन्स्ट्रक्शनची स्कीम, त्या अन्वये या दोन्ही ठिकाणची जे आहे पुनर्बांधणीच्या कामाचं काम जे आहे डेव्हलपर म्हणून समीर आणि पंकज यांच्या कंपनीने हे काम घेतलेलं आहे. त्यातल्या एका जागेवर अजून बांधकाम व्हायचं आहे, दुसऱ्या जागेवर बांधकाम झालेलं आहे. तूर्त आम्हाला काही राहायला जागा नाही म्हणून त्या इमारतीमध्ये आम्ही राहतो आहोत आणि बाकीचे माळे जे आहेत भाडेकरूंना सुद्धा देणं आहे. या मालमत्तेशी छगन भुजबळ म्हणून काही संबंध नाही. या मालमत्ता भाडेकरूंना घरं बांधून देण्याच्या संदर्भातल्या मालमत्ता आहेत. या का ईडीने जे आहे याच्यावर अटॅचमेंट लावलेली आहे हे तूर्त आम्हाला तरी कळलेलं नाही.
मुद्रा बँक तसंच पेमेंट बँका या नागरी बँकांना स्पर्धक नसून त्यांच्या विकासाला पूरक आणि सहाय्यभूत ठरणारं आव्हान आहे, असं मत ज्येष्ठ बँकिंग तज्ज्ञ आणि पुण्याच्या सहकार वर्धिनीचे माजी अध्यक्ष श्याम भुरके यांनी कोल्हापुरात व्यक्त केलं. नागरी सहकारी बँकांमध्ये कार्यरत असलेल्या घटकांसाठी सहकार भारती या स्वयंसेवी संस्थेतर्फे आयोजित केलेल्या सहकार परिसंवादात ते बोलत होते. नागरी बँकांकडे ग्राहकांचा, नागरिकांचा ओढा कायम ठेवण्यासाठी बँकांना आपल्या तंत्रज्ञानात आणि कार्यशैलीत अपरिहार्यपणे आमूलाग्र बदल करावा लागणार आहे, असंही ते म्हणाले. नागरी बँकांनी ठेवी आणि कर्ज पुरवठा या चाकोरीबद्ध संकल्पनेतून बाहेर पडून सेवांवर आधारित नवनवी दालनं शोधण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. तसंच नागरी बँकांनी आता डिजिटल इंडियाचा अविभाज्य घटक होणं ही देखील काळाची गरज असल्याचं ते म्हणाले. परिसंवादाच्या पहिल्या सत्रात बँकिंग तज्ज्ञ पी आर कुलकर्णी यांनी नवतंत्रज्ञान काळाची गरज या विषयावर आपले विचार मांडले. नागरी सहकारी बँकांचे पदाधिकारी आणि प्रतिनिधी या परिसंवादाला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी जिल्ह्याला जायकवाडी धरणातून पाणीपुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि भारतीय किसान महासभेनं औरंगाबादच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर काल मोर्चा काढला. किसान महासभेचे नेते कॉम्रेड विलास बाबर यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या या मोर्चामध्ये परभणीतले अनेक शेतकरी आणि नागरिक सहभागी झाले. परभणी जिल्ह्यात संपूर्ण राज्याच्या तुलनेत अत्यल्प पावसाची नोंद असून इथल्या एक लाख वीस हजार हेक्टर क्षेत्राचं सिंचन जायकवाडी धरणावर अवलंबून आहे. त्यामुळे जायकवाडी धरणात आलेल्या पाण्यातून दोन पूर्णांक चव्वेचाळीस शतांश टीएमसी पाणी परभणी जिल्ह्याला द्यावं असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. विदर्भाचं मागासलेपण दूर करायचं असेल तर वेगळं राज्य हवं असं मत विदर्भवादी नेते वामनराव चटप यांनी काल वाशिम इथं व्यक्त केलं. विदर्भ राज्य जन आंदोलन समिती आणि वाशिम जनमंचच्या वतीनं आयोजित केलेल्या युवा जागृती मेळाव्यात त्यांनी हे मत व्यक्त केलं. राज्यकर्त्यांकडून विदर्भावर अन्याय झाला असून त्यामुळे सर्वच आघाड्यांवर विदर्भाची पिछेहाट झाली असल्याचं चटप म्हणाले. या मेळाव्याला महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुंबईतल्या सोशल ॲक्टिव्हिटीज इंटिग्रेशन अर्थात साई ह्या सामाजिक संस्थेनं एड्स जनजागृती, देहविक्रय करणाऱ्या महिलांचं पुनर्वसन तसंच त्यांच्या मुलाच्या शिक्षणासंदर्भात गेली तेवीस वर्ष काम चालू ठेवलंय. नाताळचं औचित्य साधून या संस्थेनं देहविक्रय करणाऱ्या महिला आणि त्यांच्या मुलांसाठी काल ख्रिसमस सेलिब्रेशनचं आयोजन केलं होतं. देहविक्रय करणाऱ्या महिलांची मुलं एकतर गुन्हेगारीकडे वळतात किंवा अंमली पदार्थांचं सेवन करतात. त्यापासून त्यांना परावृत्त करण्यासाठी तसंच त्यांच्यातल्या कलागुणांना वाव देण्यासाठी चित्रकला स्पर्धा, गाणी, विविध बौद्धिक खेळ आदींचं आयोजन करण्यात आलं. भाजपा नेत्या शायना एनसी, सिने अभिनेत्री उषा जाधव आणि अभिनेता जे ब्रँडन हिल हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. जे ब्रँडन हिल यानं सांताक्लॉज बनून मुलांना यावेळी भेटवस्तू दिल्या.
कर्जत तालुक्यात दुबार भात शेतीसाठी वरदान ठरलेल्या राजनाल्यामध्ये पाणी सोडण्याची मागणी इथल्या शेतकऱ्यांकडून सातत्यानं होत होती. त्यासाठी आंदोलनाचा पवित्राही त्यांनी घेतला. त्यांच्या मागणीची दखल घेत शासनानं या नाल्यात पाणी सोडल्यानं शेतकऱ्यांच्या प्रयत्नांना यश आलंय.
रायगड जिल्ह्यात कर्जत तालुक्यात दुबार भात शेतीसाठी वरदान ठरलेल्या राजनाल्याला प्रशासनाकडून पाणी सोडण्यात आल्यानं या परिसरातल्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. गेल्या आठवड्यात पाटबंधारे उपविभागीय कार्यालयावर शेतकऱ्यांनी काढलेल्या मोर्चामुळे तातडीनं हे पाणी सोडण्यात आलं. या राजनाल्यामुळे सुमारे अडीच हजार हेक्टर सिंचन क्षेत्र ओलिताखाली येत असून अनुक्रमे डावा कालवा, उजवा कालवा आणि पातीपोटल कालवा अशी तीन कालव्यांवर टाटा जलविद्युत प्रकल्प कार्यान्वित आहे. या राजनाल्याच्या पाण्यावर दुबार भातशेती, रब्बी पिकं घेतली जातात. मात्र गेल्या चार ते पाच वर्षात या राजनाल्यात पाणी उपलब्ध नसल्यानं शेतकऱ्यांना केवळ पावसाच्या पाण्यावरच अवलंबून राहावं लागत होतं. आता या राजनाल्यात पाणी सोडल्यानं परिस्थिती बदलेल असा विश्वास इथल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे.
लहान मुलांपुढे एखादं उद्दिष्ट ठेवून त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन केलं तर त्यांच्या मनात सामाजिक भान निर्माण होतं. मुंबईत दादर इथल्या सर्वात जुन्या छबिलदास लल्लूभाई विद्यालयातल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना टाकाऊ पदार्थांमधून टिकाऊ वस्तू तयार करण्यासाठी मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी त्यात भाग घेत अनेक वस्तू तयार केल्या. त्यांच्या या वस्तूंचं प्रदर्शन शाळेतल्या एका दालनात आयोजित करण्यात आलं. या प्रदर्शनाचं उद्घाटन प्रसिद्ध उद्योजक अनंत भालेकर यांच्या हस्ते झालं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, पालक आणि माजी विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते. शनी शिंगणापूर देवस्थानच्या विश्वस्त पदासाठी प्रथमच अकरा महिलांचे अर्ज आले असून अहमदनगरच्या सहाय्यक धर्मादाय आयुक्तांनी हे अर्ज वैध ठरवले. येत्या एक आणि दोन जानेवारीला यासाठी मुलाखती होणार आहेत. मुंबईतल्या चिन्मय मिशननं नेतृत्वगुण या विषयावर नुकतीच एक कार्यशाळा आयोजित केली होती. तुम्ही बदला म्हणजे तुमच्या सभोवतालचं जग बदलेल अशी या कार्यक्रमाची संकल्पना होती. या कार्यक्रमाला आदित्य बिर्ला समूहाचे अध्यक्ष कुमार मंगलम बिर्ला, पिरामल एंटरप्राइजेसच्या स्वाती पिरामल, चिन्मय मिशनचे प्रमुख स्वामी तेजस मयानंदजी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.
अकराव्या दक्षिण आशियाई फुटबॉल फेडरेशन अजिंक्यपद स्पर्धेला आजपासून तिरुवनंतपुरम इथं सुरुवात होते. या स्पर्धेत सात संघ सहभागी होत आहेत. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी नेपाळच्या संघाचा सामना श्रीलंकेशी होणार आहे. पाकिस्तानचा संघ या स्पर्धेत सहभागी होणार नसून भारताचा पहिला सामना येत्या पंचवीस डिसेंबरला श्रीलंकेशी होईल. भारत अ गटात असून या गटात भारताबरोबर नेपाळ आणि श्रीलंकेचे फुटबॉल संघ आहेत. तर ब गटात अफगाणिस्तान, बांगलादेश, मालदीव आणि भूतान हे संघ आहेत. भारतीय संघानं या स्पर्धेत आतापर्यंत सहा वेळा जेतेपद पटकावलंय. हवामान. कोकणातल्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात वाढ झाली आहे. मुंबई आणि उपनगरात आज थंडीनं आपलं अस्तित्व दाखवायला सुरुवात केली आहे. येत्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. कठोर शिक्षेची तरतूद असलेलं बालगुन्हेगार कायदा सुधारणा विधेयक राज्यसभेत मंजूर. वयोमर्यादा अठरावरून सोळावर आणण्याचा मार्ग मोकळा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून दोन दिवसांच्या रशिया दौऱ्यावर. दोन्ही देशात महत्त्वपूर्ण करार होण्याची शक्यता. मुंबईतल्या धोकादायक आणि जुन्या इमारतींचा पुनर्विकास करण्यासाठी प्रचलित पद्धतीनुसारच कार्यवाही, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. आणि छगन भुजबळ यांच्याशी संबंधित एकशे दहा कोटी रुपयांच्या मालमत्तेवर सक्तवसुली संचालनालयाची जप्तीची कारवाई, आपला संबंध नाही, भुजबळ यांचं स्पष्टीकरण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.